नमस्कार मंडळी, कसे आहेत तुम्ही? मस्त ना? आम्ही पण एकदम मजेत. तर आजचा दिवस आहे खास. खास असण्याचं कारण असं आहे की आज आहे आमच्या गोलूचा वाढदिवस, तो पण पहिला वाढदिवस. तर ते सेलिब्रेशन करण्यासाठी आम्ही आज जाणार आहे वैशूकडे. पण कारण एक असा प्रॉब्लेम झाला आहे की म्हणजे वैशूचे मिस्टर, माझे माझे म्हणजे भाऊजी, त्यांची आत्या आता काही दिवसापूर्वी वारलेत. त्यामुळे ते आम्ही घरगुती सेलिब्रेशन करणार आहे. खूप प्लॅनिंग केलं होतं, सगळं ठरवलं होतं, कुठे करायचं कुठे नाही, सगळी सगळी तयारी केली होती. पण लास्ट मोमेंटला असं झालं की आत्या वारल्या, त्यामुळे बड्डे आता आम्ही घरगुतीच करणार आहे. तर चला, आपण भेटूया डायरेक्ट बड्डेच्या ठिकाणी. गोलूची तयारी चालली आहे, कपडे घालायचं चाललंय. हे बघा, हे मावलाच असे कपडे घेतलेले आहेत. आज तिने घातले गोलूच्या बड्डेला. इथे मानसी आणि चिऊ बसलेत आणि चिऊ दीपाचं झालंय ड्रेस बदलायचं. मम्मी आणि जयश्री इथं बसलेत आणि बाकीची सगळी ही वैशूची सासू आहेत आणि मोठ्या सासू आहेत. सगळ्यांची तयारी चालली. बर्थडे बॉयचे मम्मी पप्पा. इथे केक बघा आता. चिऊ पण आले. सॉरी, चिऊ ना वैशू. वैशूची तयारी झालेली आहे सगळी. तुझी मम्मी दिसते, मम्मी बघ. वैशू, तुला मोबाईल मध्ये बघतो.
हा, थांब जरा, कापू दे, कापू दे, थांब.
बाबू.
नाही, बेबी बॉसचा केक आणला. तसं ठरवलं होतं ना बेबी बॉस, तोच केक आणला. तसाच अर्धा किलो मध्ये म्हटलं चला तोच आणला.
ओ.
आईने आणलाय.
काय?
आणला हा बेबी.
अरे, सेम त्याच्यासारखाच.
त्याच्यासारखाच आणला.
माऊ, तुझ्या आवडीचं कार्टून हो.
त्याला आम्ही तोच ठरवला होता. ओ, भाऊच्या फोनमध्ये फोटो काढा. ए, प्रियांका,
ए, बिसाल कुठे बिसाल?
ए भाऊ.
प्र
ए, पप्पा, अंश इकडे बेटा. इकडे साईडला. बोलो, काय बघते बेटा?
गोलू केक कापायला तयार झाला आता.
गोलू, इकडे बघा. ए बेटा, गोलुडी, प्रवेश.
झाला फोटो काढून.
चला आता बापाने, आई, मम्मी वळून घ्या पहिला, नंतर तुम्ही दोघं जण.
ए, पकडा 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 पकडा. ए, लवकर लवकर.
तुम्ही त्या साईडने जा.
हम्म.
आता लहान आहे. थोडं थोडं खाऊ
तुम्ही टिक्के टिक्के लावली हा बेटा. या भाऊजी, या ना. हे अंगठी देतात.
नाही ते.
बोललो बाबा, चांदी नाही, सोनं आहे डायरेक्ट. काय रे बेटा? आले बेटा, साखर खात तुम्ही आज. उद्यापासून बोलू नका साखर पाहिजे म्हणून सारखी.
अरे बापरे, चिपकला.
त्याला फक्त दिवा बघायचा कसं.
आले बाप. काय जय भीम करायचं असतो. जय भीम करा.
माझं तिकडे बस.
बोबडी. झालं, झालं. झालं, झालं, बेटा, AC चालू करून टाकू बेटा.
ये का ये.
आले मामी आले. आता काय खरं नाही. तुमची पोरगी देता का नाही?
<laughs>
हा,
तिलाच लय जास्त हे करू.
हा. आणि पोरगा झाला तर दुसरं कोणाला तरी द्या, म्हणजे दुसऱ्या
नाही, कशाला तुमच्या दुसऱ्या मुलीला देऊ ना तुम्हाला.
नाही माहित नाही. पण कोण येणार एवढं नक्की.
असं अंधोगे पण नाही.
अरे बापरे, साखर किती खाता तुम्ही? शे बाबा, मी तर नाही खात एवढी साखर. तुमच्याकडून काय मागायचं तुम्ही बोला का?
<laughs>
आम्हाला दीदी येऊ द्या.
हा, दीदी येऊ द्या, बहीण येऊ द्या बाबा. दादा नको आता, बस झालं दादा. दादा लय झाले.
आम्हाला पण दीदीच पाहिजे होती, पण दादा आला. दादा.
मामी, इथं बघा.
वैशाली, रुमाल दे ग. नाही, आहे माझ्याकडे.
गोलुडे.
नाही, 7 झालं बरोबर. झालं. इथे चिल्लर पार्टी बसली. चिल्लर पार्टी मध्ये आमची मानसी आणि ही पण दोघं.
त्या दोन किलो होते ना.
सगळ्यात भारी दोघं बसले.
त्यांना मी बसवलं दोघांना.
माव काय ग?
हे दोन झोपलाय की काय बाबा?
दोघं एक नंबर बसले.
झोपायचं नाही हा, भाऊ.
प्रकाश, इथं बघा.
बाबू.
गोलू.
तिथे बघा.
गोलू. गोलू तिकडे बघतो, तुम्ही इथं बघता.
चला हा. फुकू.
फुक्का. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Pravish, happy birthday to you. May बार ये दिन आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, Pravish, happy birthday to you, Pravish, happy birthday to you, Pravish, happy birthday to you.
चला. या आजी, आजोबा, सगळ्यांनी या.
मला उठू दे.
हो, थांबा, एक.
त्यातूनच फोटो काढा प्रकाश.
लवकर.
हम दो हमारे तीन. कशी वाटते आमची फॅमिली?
हा, मस्त.
गोलूचा आता फोटोशूट चाललेला आहे, म्हणजे झाले, ऑलमोस्ट झालेलं आहे, कारण की आता तो खूप वैतागलाय. हे आमचे गोलूचे पप्पा. फॅमिली फोटो चाललाय त्यांचा.
Yes yes.
Yes yes. आता बस झाला, आता कपडे चेंज करा.
आमचा तिघांचा काढा.
हा, तिघ म्हणजे तुम्ही तिघ. दीपा, थांब.
ठीक आहे, एक, दोन, तीन, चार झाले, पाच झाले.
गोलू काकाकडे त्याच्या कसा रागाने बघतोय.
इकडे बघ.
हा हा.
बोलव.
ए, मामी सोबत काढला.
गाप गाप.
बोलायला माझ्याबरोबर काढायचं घेऊन काढला.
काका लय त्रास देतोय गोलूला. ह्याचं काय झालं? दादा नाही तुझा, तुझी माऊ आहे मी, अक्का माऊ आहे. दोघी बहिणींचा फोटोशूट चाललाय. दोघी बहिणी फोटोशूट करतात भावासोबत. माऊ, कसं वाटतंय? तुझ्या गोलूचा बर्थडे झाला.
शिव माऊ, चल जेवायला.
चला जेवायला चला आता. इथं त्याला, इथं बघा, व्हेज बिर्याणी ऑर्डर केले गोलूच्या बर्थडेसाठी. वैतागलाय बघा किती दादा, दादा वैतागलाय आमचा. आणि त्याची दीदी बसले बाजूला.
कपडे लगेच इथं तिथं टाकायला लागले.
तीन, तीन, दोन प्लेट, 100 प्लेट. राहून उपयोग नाही, काय करणार?
चांगल्या पेटीमध्ये द्या.
इथे बघा, मुलाच्या बर्थडेचं पार्सल पप्पा उघडतोय.
मुलगा लहान आहे ना म्हणून.
मुलगा लहान आहे म्हणून, हो.
तो मोठा होईपर्यंत मी वाट नाही बघू शकत. म्हणून मी उघडतो. या अशा प्रकारे सुपरमॅन आहे का स्पायडरमॅन आहे? अरे, ह्याला तर डॉक्टर बनवलाय.
अरे, डॉक्टर सेट दिलाय.
अरे बापरे, इथं फुसफुसवाला पण आहे.
हाय स्पायडरमॅन.
अरे वा, स्पायडरमॅन.
स्पायडरमॅन. हे डॉक्टरचं किट आहे. अशा प्रकारे आता मी माझं माइंड चेंज करतो, तुला डॉक्टर बनवतो बेटा.
ते म्हणते काय दिलं मला पप्पा, डॉक्टर नका बनवू.
हा हा हा, देतो, देतो, देतो.
हा बघा. हा बघा, हा बघा कसा रडायला लागलाय गोलू. वाटच बघत नाही कुठल्या गोष्टीची. ओ ओ.
जरा स्पायडरमॅन खुश.
गोलू खुश, गोलू झाला खुश.
तोंडात नाही घालायचं बेटा ते.
मग हे दे म्हणा.
गोलुडी, तोंडात नाही घालायचं बेटा ते.
दादा, दादाला दाखवते तसं दादा बाहेर बसलाय. आता आम्ही जेवायला बसलोय, कारण की मम्मीला कल्याणला जायचंय, म्हणून आम्ही दुसऱ्या पंक्तीला बसलोय जेवायला.
आता माझं जेवण झालेलं आहे. आता मी पाणी पिते.
आणि हात धुते ना.
आणि हात धुते.
हात धुवायचं बाकी आहे अजून.
थंड पाणी दे बाई, साधं.
इथे द्या.
मी तांबे देत आहे.
इथे मला कोणी विचारतच नाहीये जेवायला की जेवली का नाही.
ज्यांच्या घरात बड्डे असतो ना, त्या सगळ्या शेवटी जेवतात. त्यांना कोणी विचारायचं नाही. पहिल्यांदा आपण जेवायचं, नंतर ते सगळे गेल्यानंतर ते आरामात जेवत बसणार नवरा बायको. हे बघा, इथं आमचे प्रकाश साहेब इथं आम्हाला जेवण वाढतायत. आम्हाला काय, सगळ्यांनाच वाढतायत. लय काम करतायत बिचारे.
हे घ्या बाबा.
खाल्ल्या बाई.
आता आमच्या गोलूचा बर्थडे सेलिब्रेशन संपलेलं आहे. सगळ्यांचं जेवण खावण पण झालंय, आमचं पण झालं. आम्ही निघालोय, तयारी केले. दीपाचं बॅग घेऊनच तयार आहे इथे.
मी जाते, मला लय वेळ झाला.
खूप लेट झालं. आता आम्ही निघालो आणि गोलू तर भरपूर वैतागला आहे ना. गोलू, गोलू.
तो सर्च करतो काय मम्मीने घातले गळ्यात.
हा, तू करतो हॅपी बर्थडे. आता तुला बर्थडे आता पुढच्या वर्षी.
त्याला
हॅपी बर्थडे प्रवीश.
ताई, बस.
हॅपी बर्थडे. हा, बस.
खाली मसाला आहे आणि वरती व्हाईट राईस टाक.
गोलू उर्फ गोलू आहे, पण आमच्या गोलूचं नाव प्रवीश आहे.
मानसी, थांब जरा, पाहू
प्रकाश आणि वैशूचं प्रवीश. तर चला, आता आम्ही आता निघतो, उशीर होतोय. तर चलो शिव, आम्ही आता निघतो. Bye bye Prakash, bye bye. चला आम्ही.